बापरे बाई ग, हे शॉर्ट्स आणि ह्या कुर्त्या हे किती झालंय. आता तर मला घालाय नाही वाटून राहिलं, साडीतच छान वाटून राहिलं. पण नाही बाई, हेच व्यवस्थित ठेवते ना करून. हा खराब होतील ना, स्वस्त थोडी आहे, महागातलंच आहे ना. व्यवस्थित आता ना असं लावूनच ठेवते की शॉर्ट्स वेगळे, कुर्त्या वेगळ्या, साड्या वेगळ्या, असं असं करते. म्हणजे मग जे घालायचं असलं ते लवकर लक्षात येते. आणि हे जे क्रॉप शर्ट आहेत ना, हे नाही घालत आता, यांना नाहीतरी आवडत नाहीत. आणि पाहते मग <laughs> हे ना साईडला ठेवूनच देते छान असं पॅक करून, म्हणजे खराब पण होणार नाही आणि उगाच याचा पसारा पण होणार नाही. सध्या तुम्ही साड्या आणि हेच घालून राहिले ना, छान वाटते. हे किती खुश होतात ना साडी बघितली की. यांचं पण दोन साडीमध्ये तर आवडते, पण साडी आईची आहे म्हणून आणखीनच खुश होतात हे.
त्यांना मी साडी आहे.
मला का समजत नाही का? मला वाटते एकदा ना स्वच्छ धुवून प्रेस करून घेऊ का नाही तर? नाही बाई, प्रेस न खूप कंबर दुखते माझी, जाऊ दे. बाहेर देऊ का? नाही राहू दे बाहेर. एवढ्या साऱ्या कपड्यांना किती पैसे लागतील, जाऊ दे. असं करते, व्यवस्थित घड्याच करून ठेवते. तसे धुतलेले आहे ते कपडे, धुतलेले नाही तसं नाही, फक्त मी ते असे ठेवून दिले ना, ते एक काढला की दुसरा पडला, त्याच्यात ते सगळं गोंधळ झाला. व्यवस्थित घड्याचं करून ठेवलं ना तर व्यवस्थितच राहतात कपडे, खराब पण होणार नाहीत. आता हे स्वेटर आहेत आणि काही मुलांचे कपडे आहेत, हे ना वेगळे ठेवते, यांना माझ्यात ठेवतच नाही. मुलांना कबट पाहिजे बाई, आपल्या कपडे ठेवले ना की सगळं गोंधळ करतात. बाई ग बाई बाई, हे ना हे काल घातलं होतं ना ऋषीने, याच्यात कसं ठेवलं? पै पोरग घालेले कपडे याच्यात घालून दिले, सांग ओरे कपडे याच्यातच. काय बाई, काय करावे लेकरायचं?
पद्मा, अरे
हा काय म्हणता?
अरे म्हटलं आज सुट्टी आहे तर मी बाहेर जातो, चलतं का तू सोबत?
कुठं?
ते म्हटलं आता रश्मीच्या पोरीसाठी काही चेन वगैरे करून आणतो. चेन करायची का ब्रासलेट करायचं का हातात का अंगठी करायची? आता बायांतिळा करायला लागणार नाही तिला.
हो मी म्हणतच होते तुम्हाला की करावंच लागणार ना, आता आपल्याकडेच करावं लागेल ना बारशाचा कार्यक्रम. कारण जरी त्यांनी त्यांच्या घरी नेलं तरी पण मग आई म्हणत होते, मी काल फोन केला तर ते त्यांनी जसं आनंदा खुशीचं मला वाटतं 1.25 महिना झाल्यानंतर केलं वाटते, असं छोटासा कार्यक्रम घरी करून घेतला, नाव वगैरे ठेवलं घरगुती आणि असा कार्यक्रम मग नंतर केला. पण मग आता आनंदा खुशीचं बरोबर आहे समजा त्यांनी केलं तर, कारण त्या मोहिनीताईची आई एकट्याच आहेत ना. पण आपल्या रश्मीचं तर आपणच करूया ना, हो की नाही? आपल्याच घरी चांगलं वाटते ना. त्यांना सांग, आईला म्हटलं मी की रश्मीच्या सासूबाईला सांगून द्या की बारशाचा कार्यक्रम आम्हीच करू बा इकडे, होईल ना आपला ऍडजस्ट?
हो हो हो, बरोबर आहे. मग बारशाचा कार्यक्रम तर आपल्यालाच करावा लागेल ना. हो हो, नाही हे बरं केलं तू आईला सांगून दिलं, कारण तिच्या घरचे करून टाकतील, चांगलं नाही वाटणार. हम्म.
हो मग ते बाळंतीला तेव्हाच करावं लागेल की नाही? मी म्हटलं बा नाही तर पुढे पाठवून देतो. काय कसं काय आहे तर.
मी आईला विचारू का नाही तर? म्हणजे कसं आता तिथं काय आहे, कसं काय आहे त्याच्यानुसार आईला विचारते. मग आईने जर म्हटलं तर पण पाठवसाल कसं मग ते?
मी पाठवतो बरोबर, ते काय बरोबर पाठवतो मी, त्याचं काही टेन्शन नको घेऊ तू. पण मग आईला लावतो बरं फोन, विचारतो बरं मग की म्हणा तेव्हा पाठवायचं का आता करायचं, कसं काय आहे ते. हा मग त्याच्यापेक्षा करून घेऊ ना आपण, करून ठेवायला काय चाललं नाही. आज सुट्टी आहे, मला काही काम नाही आहे, तर म्हटलं जातो करून येतो. चल ना तू पण डिझाईन वगैरे सिलेक्ट करायला. हं? तुला काही कामं काढले का तू घरात?
काम काय, हे काय शिल्लकचे काम आहेत, ते काम झाले होते आज घरातले सगळे, काही काम नव्हतं, वेळ होता, म्हटलं जाऊ दे आपण अलमारीच आवरायला घेऊ. हे सगळे कपडे तसेच कोचकू कोचकू ठेवले होते म्हणून घेतले होते आवरायला. आणि राहू दे त्यांना, हे हे उद्याही केलं तर चालते, काय एवढं अर्जंट थोडीच आहे याचं. चालते ना, जाऊया ना. मी काय म्हटलं चेन अंगठी ते तर नेहमीच समजा कोणी करते, आपण ब्रासलेट करायचं का बाईला? हा ब्रासलेट छान वाटेल ना?
ब्रासलेट हो माझ्या डोक्यात होतं, पण ते लेकराले घातले जाईल.
वा वा, घातला का नाही जात? आणि तसंही लेकराला कोण सोनं घालते हो, काहीतरी थोड्या वेळासाठी घालतात ते. आता आपण केलं तर आपण बारशाच्या दिवशी समजा असं कार्यक्रमाच्या दिवशी घालू, नाही तर तसं कोण घालते. मग ब्रासलेट करूया म्हटलं तर छोटूसं मस्त तिच्या हाताचं, हो ना, काहीतरी वेगळं वाटते ना. आ <laughs> किंवा मामाने वेगळं काहीतरी केलं, आता अंगठ्या गोप तर तिला तिच्या घरची करतीलच समजा, रश्मीच्या घरची करतील ना काहीतरी गोप वगैरे करतीलच ते लोक. हा तिच्या नंदा आहे ते अंगठा वगैरे आणतील. अंगठी कोणी आणते ना बाळंतिणीला, बाळंतीण करतात समजा, बाळंतिणा करतात त्याला. <laughs> तर म्हटलं आपण ब्रासलेट घेऊया, हो ना.
तसं म्हणतं काय? बरं चालते ना मग, आपल्याला काय. म्या म्हटलं नाही तर जाळाजुळाचा गोप केला असता जसा 5-6 ग्रामचा, नाही 5-6 ग्रामचा ठीक होते लेकराले. पण मग ब्रासलेट कितीच होईल ना? कारण मग नंतर कसं ते नंतर आपण बारशाचा जर कार्यक्रम केला तर तोही खर्च मोजा लागते ना जरा. तर म्हटलं व्यवस्थित असलं पाहिजे. कसं बजेटमध्ये काम करणं मला आवडते, तुला माहिती आहे. मी विचित्र कामं करत नाही उगाच हत्याच्या हौदात बसून. माझं सगळं बजेटनुसार असते. म्हणजे कामही कसं व्यवस्थित होते, आनंदात होते आणि तो प्रोग्राम झाल्यानंतर आपल्याला टेन्शनही येत नाही, असं माझं म्हणणं आहे. तर होईल का मी 5 किंवा 6 ग्रामच्या आसपास ठरलेलं आहे माझ्या मनात, कारण भाव खूप वाढलेला आहे सोन्याचा.
होते ना मग, आपण जसं केलं तसं आपण बघूया ना, म्हणजे डिझाईन वगैरे. आणि 5-6 ग्रामचा लेकराचा हातच कितकुसा असते. <laughs> आजच्या हिशोबानेच करते ना कोणी, आता मोठे मोठे झाल्यावर घालील त्या हिशोबाने थोडी करते समजा कोणी आता बाळंतीला म्हटलं तर, हो की नाही? तर बघूया ना, दुकानात जाऊन विचारता येते आणि बघता येते, काही असलं चांगलं तर घेऊ, नाही तर मग तुम्ही म्हणता तसं गोप घेऊ. कुठं का मम्मी, कुठं चालले तुम्ही? काही शॉपिंग करायला चालले का? मला पण न्या ना मग सोबत, मला पण सुट्टी आहे ना आज.
नाही रे बाळा, शॉपिंग नाही, आपल्या रशू आत्ताच्या बाळासाठी गिफ्ट घ्यायला चाललो.
अरे मग तिथे शॉपिंगच झाली ना. <laughs> काय पप्पा, कोणाला तरी गिफ्ट द्यायचं आहे तर मग ते खरेदी करणं म्हणजे शॉपिंगच ना. आणि ते पण स्पेशल स्पेशल छोट्याशा बाळाला, जशी आत्ताच्या बाळाला ना. पप्पा मला पण येऊ द्या ना, मी पण त्याला सांगेल ना. नाही नाही नाही, तिला सांगेल ना, <laughs> ती गर्ल्स आहे ना पप्पा, ती गर्ल्स आहे माझ्यासारखी क्यूट क्यूट छोटीशी मुलगी. पप्पा मग मी तिला सांगेल ना की ए बघ तुला गिफ्ट आणलंय ना, ते माझ्या चॉईसनी आणलंय. <laughs> असं मी तिला सांगेल ना, ती मला दीदी म्हणणार ना आता. <laughs> अगं नाही ग बाळा, तिथे नाही, आम्ही गोल्ड घ्यायला चाललो ना, तिथे खूप बोरिंग असतं. उगाच तू मस्ती करशील, राहणार नाहीस, त्रास देशील. मग नंतर कधीतरी जाऊया आपण. पप्पा किती दिवस झाले तुम्ही दादाला, मला, मम्मीला आम्हाला कुठं फिरायला नेलं नाही. आणि मम्मी पण आता आम्हाला कुठंच नेत नाही, घरातच असते. नाहीतर मम्मी तरी न्यायची आम्हाला कुठं कुठं फिरायला, हॉटेलमध्ये खायला वगैरे. पप्पा आता चला ना, तुम्ही न्या ना आम्हाला.
माझ्याकडे पैसे नाही आहेत.
माझ्याकडे पैसे नाही आहेत. पप्पा आता आता तुम्ही घरी आहे, तुम्हाला सुट्टी आहे आणि तुम्ही चालले पण फिरायला, तर पप्पा दादाला आणि मला पण न्या ना, आपण छान छान हॉटेलमध्ये खाऊया ना काहीतरी मस्त मस्त वालं. नाही नाही, घरी स्वयंपाक झालेला आहे ना, मगाशी मी भाजीपुडी बनवली ना, घरी स्वयंपाक झालेला आहे, कुठं नाही जायचं बाहेर जेवायला वगैरे नाही जायचं, आम्हाला काम आहे ना म्हणून आम्ही कामासाठी चाललोय बेटा.
जाऊ दे चल मग, नाहीतरी आज काम नाही, सुट्टी आहे. घे पोरांनाही घे थोडंसं, त्यांनाही पार्क वगैरे मध्ये फिरू थोडंसं. हा <laughs> चला, तसे आपण बरेच दिवस झाले कुठं गेलो नाही, लेकरांनाही वाटते कुठं तरी जाव. आणि तूही गेली नाहीस ना किती दिवस झाले बाहेर कुठं. चल मग जाऊ दे, असं कर स्वयंपाक झाकून ठेव व्यवस्थित, संध्याकाळी जीव आपण तो <laughs> आता बाहेरच जीव. आणि ते रश्मीच्या बाळाचंही घेऊन येऊ, आणि काही तुम्हाला लागत असेल तेही घेऊन या तुम्ही सामान. चला मग आज थोडासा पिकनिक डे म्हणू आपण.
हो चालते ना, चला, नाहीतर आम्ही खूप दिवस झाले घरात घरातच आहे, बोर झालो होतो. <laughs> चला रे चला चला, लवकर आवरा, जा दादाला बोलव ना. ए मज्जा, दादा चल रे आपण बाहेर चाललो. अगं थांब ना, तो ड्रेस घेऊन जा ना, तुझा ड्रेस बदल ना, दादाला पण सांग ड्रेस बदला, चला बाहेर जायचंय.
<laughs> छोट्या छोट्या गोष्टीत किती आनंद असते नाही. <laughs> चला आवरा रे पटकन, चला मग जाऊ लवकर.
अरे काकू, मी ऐकलं तुम्ही डबल पोंगेचा बिझनेस सुरू केला, पोंगे आणले का इकेले मग? आ? <laughs> हो रे, तुला कोणा सांगलं? आज गेले ना काका, गेले ना इकेले, गेले ना आज. कालच आणल्या त्यानं पुंगया, आम्ही कालच तैले राती भरले लागे पाकिट. आज गेले ना तोय काका इकेले सांगुदले तिकडे. मग आता जातीन दोन चार आसपासचे गाव घेतीन आता. गावात काही चालू झालं नवं जुनं पुराणं तरी बी मले तर माहित होतेच ना. मला माहित होतेच, म्या बरोबर आलो. मला माहित होत की म्हणजे तुम्ही बिझनेस सुरू केला आहे. मला कानावर तर पहिली येते गोष्ट. हो. कोणती गोष्ट असो मला कानावर पहिली येते, मला पहिले माहित होती. माहिती असतं म्हणलं मी कन्फर्म करायला जाणतो. म्हणजे मला माहित होत, पण मी आणली एकदाच कन्फर्म करून टाका. पिंकी काही बोलली नाही जशी मला ट्युशन मध्ये की पाहिजे बा आपला बिझनेस सुरू झाला का काही, का काही पब्लिसिटी का जाहिरात की काही काही ऍडव्हर्टाइजमेंट आता सांगायला पाहिजे नाही का गावातल्या लोकांना? जसं आता गावातल्या मेन मेन लोकांना सांगलं तरी बी समजायला माहित होतेच, पण मेन मेन लोकांना सांगणं तुमचं काम आहे ना. मेन मेन लोकांना सांगसान नाही तर ते कसं काय होईल, तुम्ही सांगा. आ? काकू पट्टी की तुम्हाला? बिझनेस कोणता बी असो, बिझनेस कोणता बी असो, पण बिझनेसची मार्केटिंग केल्याशिवाय बिझनेस ग्रो होईल काय? मला सांगा तुम्ही, बिझनेस ग्रो होईल काय? माय बाई, तालं बी बराबर आहे, पण किसना खरंच आहे का मार्केटिंग केली नाही, ऍडव्हर्टाईज केली नाही, लोकायला सांगलं नाही तर कसं काय बिझनेस ग्रो होईल? हो हो माय बाई हो, हे तर ध्यानातही नाही आलो बाय. मग किसना आता काय करा बरं आपण? आता मला माहित झालंय ना, म्हणजे झालं सगळ्या गावाले माहित. आणि आसपासच्या गावातले गोष्ट करसान काकू तुम्ही तर माझ्या ट्युशन मध्ये लय लेकरं आहेत आसपासच्या गावातले, तेले मी सांगतो. मेन माणसाला सांगलं म्हणजे झालं. तुम्ही मला नाही सांगितलं हे तर मला लय खराब वाटलं होतं. मी म्हणलं यार गावात चहाची टपरी तरी उघडायची विचार केला कोणी तर पहिले मला सांगते, म्हणजे मला माहीतच होते. ते माझा स्वभावच तसा आहे. <laughs> कुठे काही हो ना, लय दूर कायले नवरा बायकोचं भांडण जरी झालं म्हणजे घरात सासूले बी समजणार नाही, पण मला माहित होते. <laughs> ते कला आहे. आता तुम्ही म्हणसान कसं, तुम्ही म्हणसान कसं बा आता नवरा बायकोचं भांडण झालं आणि घरात सासूले माहित नाही, असं कसं? आणि तुले कसं माहित? विचारा मग आता कसं.
सांग माय कसं मा पोरग निजेलाय ते कुठे लोक सांग बापा, मला धंदा आहे, तुला काय धंदा आहे? ट्युशन ट्युशनला गेला नाहीस का रे? हो रिकाम तिकडे. मी पिंकी तर आज सकाळपासून जायला आहे रे, आणि तू कसं काय घरी रे? ते कसं होतं काकू, आज ट्युशनले त्यालेच बोलावलं टीचरनं, ज्याला डाऊट आहेत काही, ज्याला काही डाऊट असतील, ज्याला काही समजलं नशीन त्याने या बुवा, असं होतं. मला काही डाऊट गिऊट नाही, सारे डाऊट क्लिअर आहेत आपले आणि मला सगळं समजेल आहे. त्याच्या जन्माला काय आता फालतू गर्दी करा आणि ते वर्गात मग चिव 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 चिव, आणि ज्याला समजलं नाही त्याला बी मग हे काय म्हणलं त्याचं आपण शांततेत घरी राहू आणि या पट्टीले म्हणे हे जा बाई या मास्तरला विचारून, <laughs> म्हणून मी घरी याव. बरं ते सोडा, ते कोणतं अर्जंट गोठ आहे ही विचारा ना की नवरा बायकोचं भांडण झालं, सासूले माहित नाही होत, मला कसं माहित होते? हा तुला कसं माहित होते? तू काय ऐकतं का त्याचे भांडणं लोकांच्या घरी जाऊ जाऊ? काय काकू, मी इतका रिकामा दिसतो का तुम्हाला? नाही हा मी रिकामा म्हणजे मी रिकामा दिसतो पण मी रिकामा नाही ना. ते फक्त लोकांना वाटते की कृष्णा लय रिकामा आहे. माझा स्वभाव जसा आहे, मी प्रत्येकासंग बोलतो. मला म्हणणं आहे या दुनियेत आलो तर चार गोष्टी सगळे संग करून जा. पुढचा जन्म कोणाचा भेटते, तुम्ही मला भेटता नाही भेटत, वयखता की नाही भेटत, वयख नाही वयखलं तर मग काय राहिलं बोलायचं. म्हणून मी समजे संग बोलून घेतो. आल्या आयुष्यात मला म्हणणं आहे सगळे संग बोलून घ्या बा, पुढच्या जन्मात नाही बोलता आलो तर मग राहिलं बोलायचं. <laughs> त्याचा गैरफायदा लोक असं म्हणतात किसन्या लय रिकामा आहे, लोकांचं कसं आहे सोडा पिक्चर. हे बा, मला सिक्स सेन्स समजत असेल ना तुम्हाला? सिक्स सेन्स नाही नाही मला नाही समजत, काय ते नाही. हा आमच्या काकू लय साधी आहे. तुम्हाला समजला का सिक्स सेन्स? तुमच्यात आहे काय? नशीन तर ऐकून घ्या, माल्यात आहे, मी सांगतो तुम्हाला. हे बा, नवरा बायकोचं भांडण झालं की दुसऱ्या दिवशी सकूनच माहित पडते ना. ओटावर नवरा जसा गाल फुगून बसेल असला आणि बायकोचं अंगणी झाडत असली तरी बी तिची हसके वैके सुरूच आहेत. नवऱ्याच्याकडे पाहून हसतही नाही, कोणत्या फालतू विषयावर बोलतही नाही. तिचं तिचं काम करते, तो त्याचं त्याचं काम करते. याच्यावरून समजून घ्या काहीतरी बी नसलं नाही तर बिन फालतू बोलतात ना. रात्री दय पडला होता का हो? जशी काही ते रातभर जागीच होती आणि हा सुसरंजीवानी निजला होता. बायकोला विचारते सकाळून उठल्यावर राती लय दळ पडला का हो? झालं की पानसट बोलणं. आणि समजा विचारलं नाही, समजून घ्या काहीतरी बी नसलं.
अरे हो, रिकामे आहे. आणि ते लोक शहरात राहतात, ते अपार्टमेंट मध्ये राहणारे असलेले काय विचारतील रे, दळ पडला काय, रात्री हिव वाजलं होतं काय, ते काय विचारणार आहेत? मग कसा वयक्षीन रे रिकामे आहे.
काय काका, तरी बी ओळखू येते. तुम्हाला काय वाटलं, मी जर उद्या मोठ्या शहरात गेलोय ना, अपार्टमेंट वाल्या लोकांची बी भांडणं झाली की नाही झाले, त्याच्या सासूले नाही माहित होईल. नाही, त्याच्याजवळ सासू नसतेच नाही. <laughs> हम दो हमारे दो, 1 BHK मध्ये कुठे सासू सासरे नेतील लेक. <laughs> पण मी जर असलो शेजारी तर मी वैयकतो, यायची भांडणं व्हायला का नाही आहेत. कसं रे, कसं रे किसन्या, कसं वयक्षीन बाई, भलत बाजिंद कट्टा आहे बाई हे. कमाल बाई त्या मन करण्याची, कसं वयक्षीन रे? <laughs> अहो काकू, सकाळी लेकराची शाळेची तयारी जर शांततेनं बाईनं केली, डब्बा वगैरे वगैरे टापोटाप भरून शांततेनं माणसाले नाश्ता ब्रेकफास्ट सगळं जर व्यवस्थित दिलं म्हणजे समजून घ्या वातावरण शांत आहे. आणि धनकन टावाळ आपटला आणि सपकन पोट्टेले थापड मारली की समजून घ्या तवा गरम आहे. नवरा चालला उपाशी हापिसात रिकामा डब्बा घेऊन.